नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतरून ह्यांनी ना असे गाण्यांचे म्हणजे लग्नाचा व्हिडिओ लावला आपला, म्हणजे खाली वरात चालू होती ना, त्या वरातीचे व्हिडिओ बघू राहिले. तर मित्रांनो, कसे बघताय आपण बघूया मस्तपैकी. मम्मी पण आहे, वहिनी आहे, सगळे हे लग्नाळू.
हे बघ, हे बघ, इकडे.
काय ग, काय बघू राहिले?
तुझ्या लग्नाचे व्हिडिओ.
पाहते भूमी,
हा.
पाहते वहिनी, पहा वहिनी काय असं दोन हात साईडला करू ना. आ आता करू दाखव वर तसं डान्स. काय माहिती
भारी मजा आली होती तुझ्या लग्नामध्ये.
लय मजा आली होती तुमच्या लग्नात.
काय डान्स करताय.
लय मजा, लय मजा.
लय एन्जॉय केलं तुमच्या लग्नात.
मी बघ, मी बघ.
माझं लग्न ते दुसऱ्या कोणाचं तरी ते मी नाचू राहिले.
मी बघ ना, मी बघ कशी करू राहिले आता.
कुठं?
ए, तिकडे बघा, तिकडे.
इकडे आहे का?
मम्मी बघा ना, मम्मी.
आता बघ.
मम्मीचा सीन बघा काय.
पा
हा, हा, हा.
पा काय काय कशी केले तू? तू तर काहीच नाही केलं मम्मी डान्स.
बघ आता कसं, हा बघ आता डान्स करते मी.
डान्स बघायचाय का? आता बघा कसे मम्मी डान्स करणार आहेत. मम्मी लय भारी डान्स आहे.
आवाज थोडा, आवाज द्या ना, थोडा आवाज द्या ना.
आता डान्स करा रे डिस्चार्ज.
पाच वहिनी पा. ए बाबो,
अंधार कस काय झाला?
ओ आला.
बाबो
हा बघ.
ओ हो, मम्मीचा सीन.
पाहते. बापरे मम्मी काय आहे?
थांबा, थांबा, मागं घ्या, मागं, मागं घ्या.
पाहिले ना मम्मी, मम्मी एकदम खतरनाक डान्स करते. पाहती भूमी.
भूमी पण सगळे डान्स भारी केले सगळ्यांनी.
हम्म आता मम्मी हा
हा हा.
उडे. दंग दगड दंग. हा घे घे.
आ!
ए बापरे बा मम्मी मम्मी क्या
मग माझ्या पोराचं लग्न होतं बाई, मेरे लड़के का शादी था.
इतना अच्छी कैसे नाचती तू मम्मी?
नाचने आते वैसे नाचने का.
आ इतकं भारी. आणि भूमी पाहिली का कशी? आ
<laughs>
तू एक डान्स करून दाखव ना.
आता आदित्यच्या लग्नामध्ये डान्स.
बघ आम्ही दोघं आलो बघ मम्मी कसे.
आता
आ हे सगळे इथे ना मित्रांनो, फुल पाऊस चालू होता, फुल एकदम फुल पाऊस चालू होता.
दाजीनी मम्मीला एन्जॉय केलं दाजीनी.
त्यानंतर धाड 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 धाड. अजून कुठे बाबा बाहेर गेले, पाहिलं नाही.
अरे गेलं गेलं, कुठे गेलं, गेलं कुठं?
पाहिले बघा लगेच बाहेर गेले. लग्नाचे व्हिडिओ पाहत होतो, डायरेक्ट बाहेर गेले.
अरे देवा, आलं आलं.
आलं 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 ना.
हा आले का? हाय हा
पाय माझा समा बघ, समा.
समीर बघ, समीर कसा नाचतो हा समीर.
आ?
हा तो बघा आले बघा दोन.
ए, आले आले.
कुठे गेले होते काय नाही फिरायला दोघं टके? हा कुठे गेले होते रे विनायक भाऊ आणि तू? आ
दाजी, दाजीनी तर असं नाचलंय ना.
कसं
उड्या मार.
मग भावाचं लग्न आहे, मग काय काय बेकार नाचला तो.
मारू ना, मारू मारू ना.
खरं भारी नाचलं ना मित्रांनो, खरं सांगा.
ए, तेव्हा का, तेव्हा का?
ते बघा आता डायरेक्ट वरती उभा राहून बरं का.
वरती अमोल दादानी घेतले.
अमोल भोवनी वरती घेतलंय, इकडे साईडला प्रणव.
हा
मम्मी पण तुझा डान्स लय आवडला मला.
हा, मला पण.
हा हा मग तुझा पण डान्स लय आवडला भूमे.
हा, मम्मींचा. मला लय भारी, मला लय.
आता चष्मा नाही नेली लागला असता तो.
चष्मा मम्मी, चष्मा घेऊन येऊ का खालून?
नको.
नको. ते बघा, ते बघा, पाहिला का, पाहिला का बघा, पाहिला का?
हो, चष्मा. मम्मी आहे चष्मा. तुमचा चष्मा तोच जो घातला होता तो.
आ का?
तो घातला होता तोच मम्मी. कसं कसं आता आता नाच, आता नाच ना.
मम्मी परत उभा राहून, उभा राहून दाखवा ना, उभा राहून.
आता मी गाऊन घातलेला आहे.
पण मम्मी,
नाही, तुमचा वरचा सीन घेणार ते.
पण मम्मीचा डान्स भारी होता खतरनाक.
फक्त तोंडा बसला असता घ्या.
हा मम्मी उभा राय, बँजोवाल्या डीजे आता
उभा राहून फक्त तोंडा बसला. नाही
याहू!
लावू दे.
कोणता डान्स?
मम्मी, असं तो चष्मा घालताना होता असा.
हा वन टू थ्री फोर
हा.
Three start.
वरातीला पोरसारी जमले या अंदरी, अजून कसा वाजना वेस तुझ्या आधारी, नाचून धिंगाणा घालू दे. बँजोवाला जादू तुझा वाजू दे, वाजू दे, बँजोवाला बँड तुझा वाजू दे. वरातीला पुरसली जमली या अंगणी. हे दोन तीन बोट वाकडे करू नको इकडं. हा अजून कसा वाजला तुझ्या आधारी. आणि वहिनीचा डान्स कसा होता?
ए ऋतू, ऋतू कशी नाचायची?
हम्म हे पण बेना चमक चल्लो.
ऋतू, ते गाणं कोणतं रे बाई?
आ पाहुणं जेवला काय?
ते गाणं कोणतं होतं? नाही,
अ लावा, चालू करा परत, चालू करा मस्त पैकी. पाहतो.
तुम्हाला सांगू का, आपल्याला गाण्याशिवाय डान्स करता येत नाहीये.
हा
बिगर मुक्क डान्स कसं करायचं?
पाहतो प्रणव पाय मम्मी, पाहिला का?
प्रणवला छान ना सगळे सो
पाया साच्या, पाय पाया साच्या. ये बाबो कुठे गेला साच्या? थांबा. हा तो बघा मित्रांनो, मला कोणी मला उचलून घेत होते भरपूर जण, पण म्हणलं मी लय जड आहे, कोणाचा खांदा बिंदा चपला असेल तर मग.
बसू सचिन भाऊजी, सचिन भाऊजी बघा. पाटलांचा त्या
आ सचा आला, सचा आला.
सचिन बाबा होते. हो का? सचिन दादा, तुमच्या लग्नात पण नाचायचं बरं का असंच? असं नाचायचं असेल बरं का, व्हिडिओ बघत असाल तर.
कसं? हा सचिनच्या लग्नाला धिंगाणा करून टाकायचं.
काय आलं टीव्हीला?
हा ना, वहिनीने कोणतं बटन दाबलं काय नाही. वहिनी असं कोणतं बटन दाबलं तुम्ही? बॅगचं दाबायचं होतं.
ते इकडं बटन दाबलं तरी तिकडं जातो.
भूमी पण तुझा डान्स भारी होता.
छान नाचली, छान.
पाहुणे जेवलाय काय?
तर चालू झाला.
हॅलो चलो आता कोणतं दाखवू राहिले?
हा.
हा हा साज पा. हाय चल निघ म्हणे मला म्हणे कोणतरी चल.
संदीप, तुझा डान्स होता ना भाऊजी?
होय थांबा थांबा थांबा, दोघ जण थांबा. हा आवाज आवाज आहे थोडा. ओ नवरी ओ पाय पा अतुल बाबा ते आईला ये ये सोड धर, ये सोड धर. आ उभे कशी गरीब पाटी कसं डान्स
लाडाची लाडाची कैरी पाडाची.
मम्मी मम्मी बघा मम्मी.
पाय पा पा
मम्मी आपण आधीच्या माऊलींच्या ब्लॉग पण
बघा हानावर देव पाहिला का?
बघितलं का किती खुश होते लग्न झालं तेव्हा.
हे बघा बघ मी बघ.
पा पाय पाहिली का मम्मी? पा पाती वहिनी चिमणी आली. अजून
ए, अतुल बाबा बघा आमचे अतुल बाबा विषय काढले.
आत्मा बघा हे घे डायरेक्ट विषय. अ मम्मी पाय ए
नाही काय होतं तुम्ही रिमोट तिथे ठेवा बरं का, यांना सांगा रिमोट
लय अवघड डान्स येतो. हा रिमोट
लागलं लागलं.
जागेवर ठेवून द्यायला.
द्या माझ्याकडे, मी मी ऑपरेटिंग करतो. द्या द्या मी करतो बरोबर.
नाही नाही मी काय हो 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 हो.
पा
मी इतकी नाचले होते ना, मी काय सांगू, विनूच्या लग्नात नाही एवढं
पाहतो हुसेन.
ए आमचे राजू मामा पण नाचत होते बरं का.
नाचले.
हे बघा हे बघा हा,
बघा राजू बाबा
इथे राजू
राजू मामा
तो कसा नाचतो दाखव का.
कोण
असं बाबा, अतुल मामा.
आणा आतुल आतुल डान्स पाहिलं
ए आमचे अतुल मामाचा विषय तो.
हे बघ ना, ती दाखवू राहिली ना.
का? पाय मम्मी
ए अतुल मामा आमचे काहीतरी
पा
मी नाचू झाली बघ आता.
आले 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 मित्र आले सगळे बर का.
आले आले.
हळू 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 मित्र आले. पा हा आतलो आ पाडायची
आमचा समीर बघा समीर, ते समीर बघा नुसता कंबर हलवतोय.
वान करू.
कैरी पाडाची.
समीर
चबक चबक.
पा विनू भाऊ पाहिले का? हा आता आतमध्ये जाते बरं का फोन घेऊन. पाहतो हुसेन. हा आपला काय थकलाय संदीप भाऊ बघा तिथं मध्ये थांबलाय सकाळपासून, म्हणजे लय जाम झालो तुम्ही.
साहेब, अं, भाऊजींचा तुम्हाला एंडचा डान्स बघायचंय का?
अरे पा हा
हा संदीपचा लय भारी डान्स आहे दोघं नवरा बायकोंचा.
नाही
हा नाही थोडं मागे साम्या साम्याला बाहेर डान्स करतो थोडं मागे.
हा अहो मग भूमीची रिएक्शन बघा.
हा भूमीचं रिएक्शन बघा बरं का आता.
आ बघा आता, आता बघा, आता बघा, आता बघा.
कुठे पाहिलं का आमावर होतं बरं, लय थकलो तुम्ही.
अहो भूमी थकली, भूमी भूमी थकली.
साम्या पाय साम्या पाय मागे लागला.
टोपी पाहिजे संदीपची.
अहो काहीच कळत नव्हतं मित्रांनो, फुल पाऊस चालू होता.
आणि मी सांगते ना,
तर बघा चष्मा दिला बरं त्याने मला घालून. तर बघा गेला खाली. पाची वहिनी बघा तिकडून.
तू ते सर दाखवत नाही नीट.
अगं नेट दाखवलं मम्मी. मम्मी थकली तू
हा मग थकलो
हा
का ग?
नाही का मी?
मग किती थकल्या होत्या अख्खं लग्न बिग्न.
असं थकायचं नव्हतं पाहिजे आहे ना मित्रांनो. काय मम्मी?
मग लय थकलो होते.
हं?
ए, ओ बघा आता किंग किंग
मला येतो तो डान्स, पण मी नाही करत.
आ. बाप रे बाप, आवाज आवाज दे ना म्हणजे थोडा. आ, बाबा अतुल मामा आले बा मध्ये मला, अतुल मामा आले बा. हा संदीप असं नाच, हा उडी मार, हाता उडी मार, त्या आयला बा.
अतुल मामा बघा आता करतोय. अतुल मामा, अतुल मामा.
हे अ ऐसे ओसा पा मम्मी पा. हे
डान्स.
पाहिलं ना, पाहिलं ना मम्मी, बाई बघ,
संपला,
संपला. संपला, एंड झाला.
बाय बघितलं ना, आहे ना, असं करत ना.
नाही, संपलाय.
संपलं ते.
तो
शिट यार.
तो आहे ना आपला अजून एक.
हा कोणता
वरातीचा मिरवायला नेलं होतं, नवरदेवाला मिरवायला नेलत.
ह्याच बरोबर.
कोणता?
हा.
हा.
हा हा हळदीच्या वेळेसच ना. अगं बाई, आता ही बाई कधी घेऊन जाईन का मम्मी आतमध्ये आपल्याला, काय खरं नाही.
आणि तुम्हाला सांगू का सगळ्यांना की आमच्याकडे टीव्ही पाहिलं.
पाहिलं ना.
Sandip Wakchaure.
थांब ना,
Once more, once more, once more, once more.
ऐका ना, मी सांगते.
टायपिंग करायला लय उ- उशीर लागतोय मला.
मला नाही सांगू मी आतापर्यंत आहे ना,
संदीप वाकचौरे. आ- अरे आता
मी आतापर्यंत आहे ना, तर मी लोकांच्या टीव्हीवर बघितला होता आमचा व्हिडिओ. तर आज मी आम्ही ह्या आपल्या घरातल्या टीव्हीवर बघतोय, म्हणून आम्ही तुम्हाला पण दाखवलंय का बघा
संदीप वाकचौरे.
हा
आम्ही कसं डॅन्स करत होतो, काय करत होतो असं. तुम्ही तर व्हिडिओ बघितली आहे, तरी पण आम्ही टीव्हीवर लावून दाखवलंय तुम्हाला,
हम्म.
हा,
बरोबर की नाही भूमी?
पाहिलं ना, ही आलं का संदीप
बरोबर. हा, बरोबर आहे मम्मी.
आणि ही पिवडी पाहिजे माझ्या संग बघा तुम्ही इथं.
वाकचौरे?
हे बघ, ही कशी चावती मला बघा.
हा ही पिवळी पाहिली का? तेव्हा ही पिवळी नव्हती बरं का लग्नाच्या वेळेस.
नाही, आता आली, आता आली.
तेव्हा भूमी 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 पण तुझा डान्स लय भारी होता. हा
हम्म.
Thank you.
ना, thank you नको म्हणू.
<laughs> मग welcome म्हणता मग.
हा वेल welcome नाही का मम्मी, welcome मी म्हणायला पण होतं. हा हो लावा ना हो वहिनी, इतकं उशीर लावता का?
थांबा ना, थांबा ना. हा, एवढी काय घाई आहे?
आता येतो का नाही काय नको.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
हे घरी पाडायची काय काय हाय भूमी, ते नाही का आपण एक डान्स केला होता बघ, कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाकवली, हाय हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली, तुमच्यासाठी स्पेशल.
तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाई मी सोसलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय?
अजून स्वयंपाकच नाही झालाय का बाई, कस काय जेवण मी?
ओ का हा डान्स, हा डान्स.
कोणता कोणता कोणता?
हा
हा कुठे कुठे?
हा नाही, हा नाही.
हा हा पण भारी आहे.
राहू दे, राहू दे.
हा बघा बघा बघा. हाय आणि मित्रांनो, जास्त करून आमच्या दोघांना आहे ना लग्नामुळे जास्त ओळखतात, कारण की आम्ही लग्नातले धिंगाणा घातले वरातीच्या टायमिंगला. आरा रा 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 रा
हा, डान्स वरूनच ओळखतात.
जास्त करून आहे ना,
हा.
हम्म.
कारण की आमची जाईल तिथे फिरायला तुमची डान्स काय करतात म्हणतात दोघं जण. भूमिकाचा डान्स नाही पण तुझा डान्स लय भारी संदीप आहे, असे म्हणत नाही लोक, असं
आ?
हा, हा.
असं म्हणायचं भूमी.
भूमिकाचा डान्स भारी म्हणत्या.
हा बघा, हा पिरमाच स्वाम लय कडक होते, लय जोरात बघा
हे बघा, सकाळी स्नान. थांबा, बघू तुमचा हात सोडते मी.
तो बघा बोच कडते पाहिली का भूमी? सोड सोड.
अ, हे बघा, इथं गेला, मागं गेला.
बघा, आमच्या भाऊजींनी भूमीला उचललं
हा
या
शेवटी. बघा.
लय जड हो, लय जड.
जीव
बघा बघा, शेवटी हार नाही मानली भाऊजी.
आ
काय हो, तुम्ही हार मान.
हार नाही,
हाफ दिली त्यांनी, हार नाही, हाफ दिली, हाफ.
असं झालं मला, हार नाही.
ये बघा, ये बघा, ये लय भारी बघायला,
नाही नाही, पुढचं पुढचं ते भारी, त्याच्या पुढचं.
भारी आहे बघायला.
हा बघा, हे
बघा.
बघा, हा जेवताना बघ.
जेवता जेवता जिलेबी घेऊन गेले होते. लग्नाची फिकर नाही, प्रेम
फिकर नाही,
लग्न कशाला केलं मग?
माझ्यावर नाही, टाइमपास करतो मी करतोय जगाला. बघा
नको.
कानपट देऊ का ठेवून तुझ्या कुठे
हा डान्स आहे.
कुठे? हा का वरात डान्स लागला मीठ
हा, याच्यावरनं जास्त ओळखायला लागले.
पाती डवरी पा तुम्ही कर का कसं? एकदा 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 वन्स मोर.
आता हा डान्स तुम्हाला ए,
भूमी.
काय हो थांब, काय म्हणले वहिनी?
हा डान्स आदित्य भाऊजीच्याच लग्नात बघायला भेटतो.
हा डान्स आधी त्याच्या लग्नामध्ये.
हा बाकी इतर कोणाच्याही लग्नामध्ये नाही. आणि एक सचिन आणि सागरच्या. कुठे गेलो यार? शिट.
मी काहीच नाही केलं.
ओ कोण आली ही बाई? कोण आहे? हिला नाही ओळखत मी. पा कांदा कापता आणि मिट्टू मिट्टू बोलायला संपलं भाऊ.
काय केलं होतं?
पा तवा संदीप भाऊची तब्येत कमी होती भूमी, आता भरपूर अशी तब्येत झाली बघा, थोडी वाढली
वा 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 वा.
हा, तेव्हा
तब्येत.
हे बघ, पिऊ कशी त्रास देते मला.
नव्हती जास्त तब्येत.
तर का हो? एक मिनिट.
हो थांबा, दुसरं लावा. आओ आओ, इकडे फिरवा, इकडे फिरवा, हा इकडे फिरवा. तेव्हा मित्रांनो आपलं ते सेव्हन्टी फाय चालू होतं, पण काय झालं, लग्न लग्न झालं आता.
लग्न झालं.
मग ते सेव्हन्टी फायच्या टायमिंगला मी जिलेबी खाल्ली, त्याच्यामुळे ते सेव्हन्टी फाय मोडून गेला. क्या बताऊं मैं आपको, नहीं तो हे ढेरी अभी कम हो जाती है.
गरजेचं होतं जिलेबी.
सिक्स पॅक आते डायरेक्ट बिस्किट काढून खाल्ले असते मी आता इतक्या वेळात, आहे ना भूमी?
हम्म.
हो चला एक गाणं लावा मस्त पैकी, अंगावर से सावे भूमी एक डान्स करून दाखवेन. हा एक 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 डान्स अंगारोसे सावे लावा.
हे नाही काही पण अंकार अंकार.
आता बस झालं. अंगारोसे सावे, अंगारोसे सावे,
ती व्हिडिओ नाही हो, आपण चौघ जण डान्स करत होतो ती.
अहो अंगारोसे सावे दाखवा ना.
थांबा एक मिनिट, तुम्हाला इथं
काय आते
अंगारोसे सावे नाही
परिस्थिती काय आहे?
हा अगं अंगारोसे सावे येते.
सामे सामे अंगार सावे सावे करून राहिले कधीचे.
हा भूमी असं कर, पुष्पा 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 राज काय.
याचं मला काय समजा कसं होतं एकदा दाखवा.
हा <laughs> नाही रे पिक्चर येईन तेव्हा बघू मस्त पैकी. पाहिजे पिऊ मम्मी पाहिलं.
हो, पाहिलं तिला उचलून नाही घेतलं.
वहिनी लावशाल का आज?
लावतो ना, थांब.
थांबा
हे बघ इथं वरातीचा डान्स आहे.
मी लावतो, थांबा.
कुठं हो मम्मी?
हे काय इथं
काय काय
कुठे गेलं ते?
वरातीचा डान्स, हळदीचं लाव ना.
अंगारोसे सावे पुष्पा.
ओ तो हळदीचा व्हिडिओ लावा ना.
हळदी हळद नाचवताना आहे ना.
नाही
हो का, हो का, आमचा आमचा बघा चौघांचा.
पाहिलं ना
आता मी म्हणलं पिऊ,
ह्या गाण्यावर डायरेक्ट.
आता मी म्हणलं तुझ्या बोललेलं, आता मी म्हणलं शेजारी की
मित्रांनो तुम्हाला काय सांगू, ज्यांचं गाणं आहे ना त्यांनी आमची स्टोरी ठेवली होती एकदम भारी.
हा
म्हणजे आदर्श शिंदे त्यांचे बंधू आहे ना उत्कर्ष शिंदे, त्यांनी आमची स्टोरी ठेवली होती.
म्हणजे उत्कर्ष.
खूप भारी वाटलं होतं स्टोरी ठेवून, परत मेन्शन नव्हती केली कारण की त्यांना पण आयडी नव्हती माहीत.
त्यांना लय आवडलं होतं.
तर चला मित्रांनो अशा प्रकारे हा लग्नाचा ए थांब तो डान्स दाखव एकदा करून पुन्हा.
हो का, आमच्या दोघींचा डान्स.
कोणता डान्स?
पुढे हा हा पा पाहिलं का ये?
आता स्वामी कोणता डान्स आहे? हा
आणि
हा
इथं नाही लागत का टीव्हीत?
मम्मी ते सापडतच नाहीये.
नाही ना लागा तिथं सापडत नाही भूमी.
हो का, मम्मीचा आणि मी सकाळी सकाळी रील काढले होते.
मला नाही येत बरं का, मी पाहिला नाही हा डान्स.
अरे
ये मेरी जान है, ये मेरी जान है, हे बघ मेरी जान,
भूमी दाखव एकदा करून. अरे एकदा
आमचा नवरा बायकोचा डान्स बघा. म्हणजे आम्ही पण नाचलो होतो भाऊजींच्या.
पाहिलं पाहिलं ना.
ये मेरी जान है, भाई मेरी जान है, ये मेरी जान है,
हा थांब आता. ए भूमी दाखव एकदा डान्स करून दोघं जण. चला इकडे.
ओ या ताई.
अंगावर
ए थांबा, आवाज आले, भाऊजी आले वाटतं.
ये मेरी जान है, देखो मेरी जान है.
हा म्हणजे बघा.
चला मित्रांनो जाऊ द्या आता डान्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून.
हा,
आता बस झालं, आता हा व्हिडिओ स्टॉप करून टाकूया. आणि ज्यांनी कोणी वरातीचा व्हिडिओ वगैरे बघितला नाही, नेक्स्ट टायमाला पूर्णपणे आम्ही सगळे परिवार असं नाचू एकदम मस्त पैकी.
नेक्स्ट टाइम मला मी पण आहे भूमिका संघ. मी पण आहे, मी पण आहे, मी पण
आता व्हिडिओ नाचण्यामध्येच काढून टाकू आपण. हा तू पण काढशील ना मी
मी पण आहे. आता स्वामी, आता स्वामी,
आता सामे. तर चला मित्रांनो बाय बाय. चला बाय करा.
बाय.